आता सगळ्यांनी थोडं शांत होऊ द्या. FIRची परत आपल्याकडे येईल, मग त्यानंतर आपण परत एकदा बोलूया. हां चालेल. पोलिसांनी त्याला
नजर कैद.
हा पकडलेला आहे, पण जोपर्यंत FIR जात नाही
पण जोपर्यंत आम्हाला दाखवलं नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आम्हाला हजर करून दाखवा.
बरोबर आहे. आमची पण भूमिका तीच आहे.
इतरांच्या टायमाला तो कस काय येतो?
आमची पण भूमिका, आमची पण
कस काय येतो इतरांच्या इतर टायमाला कुठं ऍक्सिडेंट झालं का तो कसा काय इकडे तिकडे जातो, पिशव्या हे ते घेऊन कस काय जातो?
इतर टायमाला कसं येतोय? मग आमच्या वेळेस काय येत नाही? आम्ही आदिवासी नाही आहेत का?
आणि मग आता एवढं घडलं तो कस काय इथं
अहो ते
हा, काय येत नाही?
हजर नाही? आमच्या वाडीत कैलास गेला त्या टायमाला रात्री दिवस तिथं असायचा, आता का नाही तो इथं? आदिवासीचा आधार कार्ड आहे म्हणतो तो, तू नीट घाल म्हणून तुझ्या कुत्र्या बाळ खाव.
हा, बस बस, आमचा नाद नको करू म्हणा.
थांबा थांबा थांबा, घटना टाळ्या वाजू नका.
थांबा, आपली घटना काय आहे, आपल्याला करायचंय काय?
घटना हा आपण शांत राहा.
नाही, घटनेला सांगतोय, इथं हजर नाही ना.
त्याच्याशिवाय आपण जाणार नाही. थांबा.
तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या बरोबर आहेत आणि आपल्या सगळ्यांची मागणी पण तीच आहे. आमच्या समोर जोपर्यंत त्याला आणलं जात नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
हो डॉक्टर साहेब, सगळ्यांच्या वतीने विनंती तुम्हाला एकच आहे, 200 दिवस झालेले
त्याची बॉडी घरी देणार नाही. हा, बरं का डॉक्टर?
आम्ही बॉडी सुद्धा घरी नेणार नाही, त्याला दाखवले.
आहेत, त्याला अटक केल्याशिवाय इथून पब्लिक हलणार नाही. जर पोलिसांना कारवाई करता येत नसेल तर मग कायदा आमच्या हातात द्या.
आम्ही इथं येणार.
हो ऐका जरा, पोलीस प्रशासनाने दखल घेतलेली आहे, ते म्हणतात अटक करणार आहे. जर अटक जर झाली नाही आणि कुठलाही पाऊल उचलला नाही तर सगळा कायदा आम्ही आपला समाज आपल्या हातात घेईल. तिथून पुढच्या होणाऱ्या कारवाईला पोलिसांनी सामोरं जायचं नाही.
मग आमचा मी आदिवासी वादळ कसं आहे मग आमचं बघू.
त्यांच्या दाखवू, हा आदिवासी काय हे दाखवू घेऊ, त्याला आमच्यापर्यंत हजर करा, आमचा विषय तिथं आम्ही थांबवू. आणि जर त्याला अटक करून जर इथं आणलं नाही तर आदिवासी समाज सगळा कायदा आपल्या हातात घेईल आणि काय करायचं तो निर्णय मग ठरवू आम्ही.
उठून पेटन डायरेक्ट.
आणि इथून जाणार नाही आम्ही, आमची बॉडी सुद्धा नेणार नाही.
आमचं एकूणच एक लेकरू घालवलंय,
तुम्ही ज्या टायमाला काही घटना घडतात त्या टायमाला तुम्ही त्या ठिकाणी हजर असता, तिथं नुसती स्टंटबाजी करता. मी गरिबांचा काही वरील आता काय झालं तुला?
आता का नाही येत?
आमचा सवाल आहे, तू ज्या ज्या टायमाला ज्या ज्या ठिकाणी येतोय त्या त्या ठिकाणी स्टंटबाजी करतो.
आता इथे ये ना. जिथं तिथं जायचा, गरिबांची कैवारी म्हणून भाषण करायचं आणि मग आता कुठं गेला तो?
मग आज काय झालं? आज तुझा वाढदिवस होता ना, तुमचा वाढदिवस होता, तुमचा कार्यक्रम होता, तुमच्या कार्यक्रमामध्ये गेला, तुम्ही हजर पाहिजे तिथं.
वाढदिवस साजरा करतो ना त्या टायमाला आमच्या भाऊला बोलला, या भाऊला बोलला आणि मग आता कुठं गेला तो?
गरिबांचं गेल्यावर कोणी येत नाही.
इथं पहिलं हजर करायचं तेव्हाच आम्ही जाणार.
नाही नाही, गरिबांचं गेल्यावर कोण येत नाही, मोठ्याल्यांचं गेल्यावर लगेच हजर होतात ना. मग आता गरिबांचं गेले हजर वा.
मोठ्यांचं गेल्यावर पटापट येते.
उठून उठायचं नाही कोणी इथून.
एक आमचा भाऊ गेलेला आहे, आम्हाला माहिती आहे वेदना काय आहे. तू पण आदिवासी, तुला कळायला पाहिजे वेदना काय असतात त्या. तुझं घरचं गेलं असतं म्हणजे मग त्यावेळेस तुला वेदना कळायला असतं काय?
मग हे कळलं पाहिजे ना त्याला ना.
मग अपेक्षा काय? लोक मरू द्या, आम्ही जगू द्या फक्त का? आम्ही माणसं नाही का?
लोकांवरच तो मोठा झाला ना.
आणि तू आदिवासी, स्वतःला आदिवासी वादळ म्हणतो ना, कुणामुळे म्हणतोय तू?
आम्ही मतदान नाही केलं तर कोण मोठं होणार आहे सांगा तुम्ही?
आमच्या जीवावर म्हणतोय तू.
गरिबांनी मतदान केलं नाही तर
आणि आज जर आम्हाला धोका आहे, तू जर येऊ शकत नाही तर तू आदिवासी म्हणण्याच्या लायकीचा पण नाही.
पहिला तू इथं म्हणावं पाहिजे.
त्याला अटक करून आमच्या समोर हजर करा, दाखवा आम्हाला, मग बघू.
बेड्या घालून आमच्या समोर दाखवा, तरच आम्ही इथून जाणार. आमचं पोरगं आम्ही इथंच ठेवणार नाही, आम्ही इथंच राहणार. जोपर्यंत दाखवीत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
बस. ताईंचं म्हणणं बरोबर आहे. जवळ हजेरी.